कराडमध्ये असताना सत्ता स्थापनेसंदर्भात Ajit Pawar यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला अद्याप ठरलेला नाही असं सांगितलंय. तिन्ही पक्षाचे नेते एकत्र बसून निर्णय घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तसंच 27 तारखेच्या आत सरकार स्थापन झालं पाहिजे असं नाही आणि त्यामुळे राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय.
माझी नेता निवड आमच्या राष्ट्रवादी Congress पक्षाच्या आमदारांनी केली, सर्व अधिकार मला दिले. मला वाटतं एकनाथराव शिंदेंची नेता निवड काल संध्याकाळी केली, त्यांना सर्व अधिकार दिलेले आहेत. आता भारतीय जनता पक्षाचे त्यांनी नेता निवड काय करायचं काय नाही त्यांचं काहीतरी ठरलेलं असेल. आज तो मोठा पक्ष तिथं आहे आणि त्याच्यामुळं आम्ही नंतर तिघही एकत्र बसू, वरिष्ठांशी त्या बाबतीमध्ये सगळ्यांशी आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करू, वरिष्ठांशी चर्चा करू आणि राज्याला अतिशय मजबूत अशा प्रकारचं स्थिर सरकार आणि खूप लोकांच्या अपेक्षा आमच्याबद्दल वाढलेल्या आहेत. 27 तारखेच्या आत सरकार आलं पाहिजे, स्थापन झालं पाहिजे, नाहीतर राष्ट्रवादी राजवट येईल असं काही नाही, असं होऊ शकत नाही. कारण आता काल मला वाटतं निवडणूक आयोगाचे लोक पण राज्यपाल महोदयांना रात्री भेटले, त्यांनी सांगितलं आमची प्रोसिजर सगळी व्यवस्थित पार पडलेली आहे आणि त्यांनी पण ती लिस्ट दिली कोण आमदार 288 मतदारसंघात कुठल्या पक्षाचे कुठले आमदार निवडून आलेले आहेत, सगळं त्याची माहिती दिलेली आहे.
Zee 24 Taas.